नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय जनता पक्षाचा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्त्वाकांक्षी असा वन नेशन वन इलेक्शन हा प्रकल्प राहिला आहे. ज्याप्रमाणे 370 कलम हटवणं किंवा 3 तलाक कायदा संपवणं हे भाजपासाठी महत्त्वाचं होतं, अगदी तितकंच किंबहुना त्याहूनही अधिक महत्त्वाचा विषय म्हणजे एक देश एक निवडणूक लागू करणं होय. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील समितीच्या सूचनेनुसार संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये एक देश एक निवडणूक हे विधेयक मांडण्यात आलं. भाजपाच्या या विधेयकाला असंवैधानिक, संविधानाच्या मूलभूत गाभ्याविरोधी असल्याचा आरोप करत काँग्रेससहित अनेक विरोधी पक्षांनी विरोध दर्शविला. या विधेयकाच्या निमित्ताने काँग्रेसने संविधानावर चर्चा करण्याचा प्रस्ताव मांडला. त्यावर चर्चा सुरू असताना विरोधकांच्या आक्षेपांवर उत्तरं देताना देशाचे गृहमंत्री Amit Shah यांनी भारतीय संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं. Amit Shah म्हणाले की सध्या आंबेडकर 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 असं नाव घेणं ही एक फॅशनच झाली आहे. विरोधकांनी आंबेडकराऐवजी देवाच्या नावाचा इतका जप केला असता तर 7 जन्मासाठी स्वर्ग मिळाला असता. या एका वाक्याने संपूर्ण भारत देशामध्ये गृहमंत्री Amit Shah आणि भाजपा यांच्या विरोधात निषेधाचे सूर उमटत आहेत. Amit Shah यांच्या या वाक्यातून भाजपाचा खरा चेहरा उघड झाला असून बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाबद्दलचा त्यांचा द्वेष दिसला अशा प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. समाज माध्यमात मोठ्या प्रमाणात Amit Shah माफी मांगो हा ट्रेंड सुरू आहे. त्यात आता विरोधी पक्षांनी Amit Shah यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. या निमित्ताने भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांची डॉक्टर आंबेडकर आणि त्यांची सामाजिक सुधारणेची विचारधारा याबद्दल असलेली भूमिका पाहूया. डॉक्टर आंबेडकरांचे महात्मा गांधी, पंडित नेहरू आणि काँग्रेस यांच्यासोबत तीव्र मतभेद असूनही पहिल्या मंत्रिमंडळात कायदा मंत्री म्हणून बाबासाहेब कार्यरत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा हिंदू कोड बिल संसदेमध्ये सादर केलं तेव्हा काँग्रेसमधील अनेक मूलतत्ववादी विचारधारा असलेल्यांनी तसेच संपूर्ण देशातील पुरोहित वर्ग, तथाकथित धर्मगुरू आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं जाहीररित्या या हिंदू कोड बिलाचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध केला. इंडिया आफ्टर गांधी या पुस्तकात इतिहासकार रामचंद्र गुहा लिहितात की 11 डिसेंबर 1949 रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे दिल्लीत रामलीला मैदानात हिंदू कोड बिलाविरोधात सभा झाली. या सभेमध्ये हे हिंदू कोड बिल हिंदू समाजावर अणुबॉम्बचा हल्ला आहे अशा प्रकारची भाषणं करण्यात आली. तसेच हिंदू कोड बिलाची ब्रिटिश सरकारच्या रॉलेट ॲक्टशी सुद्धा तुलना करण्यात आली. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीच म्हणजे 12 डिसेंबर 1949 रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांनी हिंदू कोड बिलाविरुद्ध घोषणा देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा जाळला. RSSचं मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझरच्या 2 नोव्हेंबर 1949च्या लेखात हिंदू कोड बिल म्हणजे हिंदूंच्या विश्वासांवरचा हल्ला असा उल्लेख आहे.
RSSचे तत्कालीन सरसंघचालक MS Golwalkar यांनी त्यांच्या बंच ऑफ थॉट्स या पुस्तकात लिहिलं की आपलं संविधान म्हणजे केवळ पाश्चात्य देशातील विविध घटनांतील कलमांचं एक अस्वच्छ आणि विसंगत तुकड्यांचं एकत्रीकरण आहे. आपलं म्हणावं असं काहीही या संविधानात नाही. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्ष ज्यांचा नायक म्हणून सातत्याने उल्लेख करतो ते विनायक दामोदर सावरकर आपल्या वुमन इन मनुस्मृती या पुस्तकात लिहितात की भारताच्या संविधानातील सर्वात वाईट गोष्ट म्हणजे त्यात काहीही भारतीय नाही. मनुस्मृती ही वेदांनंतर हिंदू राष्ट्रासाठी सर्वाधिक पूजनीय ग्रंथ आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांची मातृ संघटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांचा हा संविधान विरोधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरोधी मनुस्मृतीच्या समर्थनाचा इतिहास पाहिल्यास Amit Shah ज्या पद्धतीने संसदेत बोलले ते त्यांच्या पूर्वजांचीच बाजू मांडत आहेत. RSS Golwalkar सावरकरांचेच मत नव्याने व्यक्त करत आहेत हे कोणाही विवेकी व्यक्तीच्या लक्षात येईल. काँग्रेसने आंबेडकरांसोबत कसा व्यवहार केला हे जगजाहीर आहे, परंतु विरोध कायम ठेवूनही डॉक्टर आंबेडकर राष्ट्रनिर्माणासाठी आणि संविधान निर्माण करण्यासाठी गांधी नेहरूंच्या काँग्रेस सरकारमध्ये सामील झाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा सावरकरांसोबत गेले नाहीत. त्यामुळं काँग्रेसकडे बोट दाखवून RSS Bhajap यांना संविधान विरोधी, आंबेडकर विरोधी इतिहास लपविता येणार नाही. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी the Dakkhan times चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.